आजपासून समृद्धी महामार्गावर टोलवाढ होणार आहे. समृद्धीचा प्रवास महागलाय. समृद्धी महामार्गावरील टोलमध्ये 19 टक्क्यांची वाढ होणार आहे. नागपूर मुंबई समृद्धी महामार्गावरील प्रवास आजपासून महागलाय. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाने पथकरामध्ये 19 टक्क्यांनी वाढ केल्यामुळे आता छोट्या चारचाकी वाहनांना नागपूर इगतपुरी प्रवासासाठी 1080 ऐवजी 1290 रुपये मोजावे लागतील. दुसरीकडे राज्यातील सर्वच महामार्गावर टोल वसुलीसाठी आजपासून फास्टॅग प्रणाली सक्तीची झाली असून सर्व हायब्रिड मार्गिका मध्यरात्रीपासून बंद करण्यात आलेल्या आहेत. परिणामी फास्टॅग स्टिकर किंवा त्या खात्यामध्ये रक्कम नसल्यास दुप्पट पथकर द्यावा लागणार आहे. समृद्धी महामार्गावरच्या टोल वाढीवर एक नजर टाकूयात. सध्याचा दर आहे 1080, वाढीव टोल असणार आहे 1290 कार आणि हलक्या वाहनांसाठी. तर नागपूर इगतपुरी टप्प्याचा रोल हलक्या आणि व्यावसायिक वाहनांसाठी तसेच मिनी बससाठी 1455 रुपये होता, तोही वाढलेला आहे. मोठ्या बस आणि ट्रकसाठी 3655 इतका सध्याचा टोल आहे, तो 4650 इतका झालेला आहे. मोठ्या व्यावसायिक वाहनांसाठी 3990 सध्याचा टोल होता, वाढीव टोल आहे 4750. अवजड वाहनांसाठी 5740 इतका सध्याचा टोल आहे, तो वाढून 6830 इतका झालेला आहे. तर अति अवजड वाहनांसाठी 6980 इतका सध्याचा टोल आहे, तो वाढून 8315 रुपये इतका होणार आहे.